एक असं आहे की U P S C आणि एम पी एस सीच्या परीक्षा द्यायला असं दिसतंय की बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये नोकरी मिळवायची असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतो आहे आणि त्यामुळं प्रतिभावान हुशार मुलांना आणि गरीब कुटुंबातील मुलांना U P S C आणि एम पी एस सी हाच एक मार्ग वाटतो, आदर्श मार्ग वाटतो. या स्पर्धेत उतरायचं असेल अशी आकांक्षा बाळगणारे लाखो विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या परीनं अभ्यास करतात, प्रयत्न करतात. काहींना यश मिळतं, बहुतेकांना अपयश मिळतं, परंतु तो जो अभ्यास झालेला असतो, यश मिळालं, लाईट लागणार आपल्याला, थांबा,
लागेल लागेल, एक मिनिटात लागेल. ए, टॉर्च लावतो रे भैया.
Roll
Roll sir.
Roll. त्यामुळं काही मोजक्या मुलांना यात यश मिळतं हे पण आपण स्वीकारलं पाहिजे. सर्वांना यश मिळत नाही आणि अपयशी होणाऱ्यांचं प्रमाणसुद्धा खूप मोठं आहे. परंतु अपयशी झाले त्या एका स्पर्धा परीक्षेत अपयशी झालेले असतात, त्यामुळं त्यांना जीवनामधल्या अनेक इतर स्पर्धांमध्ये जीवन जगण्याच्या हजारो मार्गांपैकी दुसरा कोणताही मार्ग निवडता येतो. त्यासाठी त्यांची पूर्वतयारी आणि अभ्यास झालेला असतो. त्यामुळे त्याचं नुकसान काही नाही आहे, झाला तर फायदाच आहे आणि तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमचं ज्ञान विकसित होतं. आत्ताचं युग हे ज्ञानाचं युग मानलं जातं, नॉलेज इकॉनॉमी, नॉलेज एज मानलं जातं, ज्ञान अर्थव्यवस्था मानली जाते. आणि याच्यामध्ये जर आपल्याला पारंगत व्हायचं असेल तर
चाणक्य चाणक्य मंडल परिवार यांच्यामार्फत I A S आणि U P S C M P S सीमध्ये निवडलेल्या उमेदवारांचा अभिनंदन सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये निवडलेल्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि जे उमेदवार पुढे परीक्षा देऊ इच्छित आहेत आणि यशाची अपेक्षा करत आहेत, प्रयत्न करणार आहेत, त्यांनासुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या अंतर्गत ज्या I A S, I P S, I F S अशा एकोणीस प्रकारच्या सेवा मध्ये पद प्राप्त करण्यासाठी किंवा क्लास वन ऑफिसर होण्याकरिता युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनची परीक्षा आयोजित केली जाते. त्या परीक्षेमध्ये एकूण जो अभ्यासक्रम आहे तो निश्चित करून दिलेला आहे आणि त्या चौकटीमध्ये राहून जर विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी अभ्यास केला आणि एकूणच आत्मविश्वास मनामध्ये बाळगला आणि एकूण आपल्या व्यक्तिमत्वाची जी काही धार आहे ती अधिकारी या मार्गाने जर निश्चित केली तर डेफिनेटली म्हणजे निश्चितपणे हे विद्यार्थी कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी अशा प्रकारच्या पदावर आरूढ होऊ शकतात आणि त्यांच्या हातून समाजाची, देशाची सेवा होऊ शकते. आणि एक.
शहरातले तिघंजणं. पण असाच कार्यक्रम आता परवा दिवशी एकोणतीस तारखेला तो मोठा पुण्यातल्या स्वारगेटच्या गणेश कला क्रीडामध्ये दोन हजार लोक आणि येणारे सगळे विद्यार्थी हे किमान पन्नास जण येतील अभिनंदन स्वीकारायला. तसा तो परवा दिवशी एकतीस तारखेला आहे.
M P S C U P S सीमध्ये जे विद्यार्थी करिअर घडू पाहतात त्यांना आपण काय आवाहन करणार?
यू पी एस सी किंवा एम पी एस सी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सगळ्यांसाठी आता सर आपल्याशी बोललेलेच आहेत, पण मी फक्त एक ओळीमध्ये सांगेन की तुमचं ज्याला आपण म्हणतो की वाय इकडे आपण काय येणार आहोत हे क्लिअर पाहिजे की कशासाठी यायचं. ही फक्त नोकरी नाही, हे आता चार चार वेळेस सांगून झालं की फक्त नोकरी नाही आहे, आपल्याला कशासाठी यायचं आहे. तर इथे चाणक्य मंडळ परिवारच्या लोगोच्या खाली लिहिलं आहे की जिथे लोकसेवा हीच देशसेवा आहे, याच्यासाठी मला यायचं आहे. इथे ते पैसा, पगार आणि येणारे सगळे तुमच्या बाकीच्या गोष्टी त्या येत राहणार आहेत तुम्हाला, ते आधी क्लिअर पाहिजे. म्हणजे आपल्याला अभ्यास करायला प्रेरणा मिळते की जे सरांनी त्यांच्या कवितेमध्ये जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला, हे याच्यासाठी मला इकडे यायचं आहे. मग आपोआप त्या कार्यकर्त्याचा अधिकारी आणि कार्यकर्ता अधिकारी असं होतो.
कार्यक्रम कुठे होणार आहे सर?
कार्यक्रम एकतीस तारखेचा पुण्यात गणेश कला क्रीडा मंडळामध्ये होणार सकाळी साडे अकरा वाजता.